नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. दिनांक 17 जुलै 2025 रोजी खामगाव बाजारातील कुरेशी व व्यापाऱ्यांवर अन्याय, पोलीस प्रशासन गप्प. व्यापारी व शेतकरी व कुरेशी यांच्यावर अन्याय, त्यामुळे बाजारात कोणी खरेदी करत नाही. प्रशासन व महाराष्ट्र सरकार याच्यावर कधी दखल घेणार, शेतकऱ्यांची मागणी. खामगाव येथील जनावर बाजारात गंभीर प्रश्न समोर दिसत आहे. कुरेशी समाज व जनावरांचे व्यापारी यांनी गंभीर आरोप करत सांगितले की खामगाव बाजारात सध्या कुणीही जनावरांची खरेदी विक्री करायला धजावत नाहीये, कारण बजरंग दल व हिंदुत्ववादी संघटनांकडून सातत्याने त्रास दिला जात आहे आणि फक्त एकच समाजाला टार्गेट करून. व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की बाजारात जनावर खरेदी केल्यास त्यांना अडवून बेदम मारहाण केली जाते आणि खोटे गुन्हे दाखल केले जातात. ही बाब अतिशय गंभीर असून व्यापार उद्योग ठप्प होण्याच्या मार्गावर आहे. विशेष म्हणजे एवढे सगळे होत असतानाही स्थानिक प्रशासन, पोलीस व जिल्हाधिकारी यांकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नाहीये. आज खामगाव बाजारात कुरेशी समाज व इतर व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर जमून निषेध नोंदवला. त्यांनी मागणी केली की प्रशासनाने या प्रकाराकडे गांभीर्याने पाहावे व निर्दोष व्यापाऱ्यांचे संरक्षण करावे. जर यावर त्वरित उपाययोजना न केल्यास पुढील काळात व्यापाऱ्यांचे मोठे आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
कुठून आले तुम्ही?
जामठी.
काय विकायला आले होते?
बैल.
विकले मग?
कुठे कोणी घेत नाही.
काहून?
काय म्हणा ते, काय झालं कोणा ठाऊक. आपण काय आत्महत्या करायचं का काय करायचं आपण आता?
बैल केवढ्याच घेतले होते? बैल केवढ्याचे आणले होते पहिले विकत?
ते बैल लय महाग होते.
आता केवढ्याचे मागता?
30,000चे, कोण 40ले मागते.
मग विकायचे आहे का?
मग आता काय फाशी घ्यावं का बैल इतक्या घाट्या निघून?
काय काम आहे का पैशाचं?
पैशाचं काय काम आहे म्हणजे? काम नाही ते काही, शेतीवाडीला पैसे लागत
शेतकरी आहे, शेतकरी आहे, सगळे आहे,
हो.
नाही. दुकान आहे का?
हे कोणता बाजार आहे मग?
हा?
कोणता बाजार आहे?
मोताळा.
तुम्ही कुठून आले?
आम्ही रिसोडून.
रिसोडून आले?
हो.
विकत नाही का मग बैल? तुमच्याकडे बाजार बंद आहे का?
हो.
असं. खर्च किती लागला बैल आणायला?
7,000.
हो का? मग बैल मागून नाही राहिला का कोणी? बैल मागत नाही कोणी?
कोणी नाही मागून राहिलं, कोणी घेऊन बी नाही राहिलं.
मग
पैसे द्या, फटकन आम्हाला घराकडे जाऊ द्या.
बैलाचे पैसे कोण देणार आता? काय परेशानी आहे पाटील बुवा तुम्हाला?
हा, इतली परेशानी आहे, दवाखान्यात जाणं, बैल इकायला आणले, अटी बैल कोणी घेऊन नाही आला, आम्ही करा काय मग आता?
करा म्हणजे आता हे बाजार आता लोकांना सांगा ना तुम्ही, पोलीसवाले ते तकलीफ देता, काय तकलीफ आहे?
बजरंगवाले बैल धरता, पोलीसवाले 500 मागता, आम्ही ना करा काय काय शेतकऱ्यांना मग?
रट्टे हाणान दिले साले इले.
कशाला हेगी करता?
बरोबर आहे.
सांगा काय करणार आता?
तकलीफ होते ना लोकांना.
तकलीफ होणारी आम्हाला. आम्हाला खताले पैसे नाही, खत झाले महाग. 2000 रुपये आता भाडं देऊन आलो, कोणी बैल घेऊन नाही आला.
बैल केवढ्याच घेतली होती तुम्ही ना बैल?
बैल 60चे गेले, 30चे मागून आले.
कोणी घेऊन राहिला का? 30ची बी घेऊन राहिला कोणी?
नाही घेऊन नाही आला कोणी.
तेच.
धामणगाव बळे.
धामणगावचे का तुम्ही?
हा.
मोताळ्याला आले?
आम्ही उमऱ्याचे.
उमऱ्याचे.
हा.
बैल घेतले कोणी? टाकरखेड. विक्री बंद आहे मग.
अरे कोणी घेतच नाही दिलं तर फुकाची देता.
फुकाची बी घेऊन नाही राहिला कोणी.
ते म्हणा खत गीत आमच्या वावरात द्या, बैल गायला घरी घेऊन जाऊ, कशाला बाजार बंद?
बरोबर आहे.
अरे खत गीत द्या, फवारायला पैसे द्या, बाजार बंद.
हे बाजार कोणता आहे?
हा.
हे बाजार कोणता आहे?
मोताळा, मोताळा.
बरोबर, ठीक आहे.
80,000ची म्हैस आहे, 30,000 कोणी मागून नाही राहिलं. काय आता आमच्या घरी पैशाचं काम, आम्ही काय करावं? हे विका कोणाले?
कारण काय झालं?
कारण काय?
दवाखान्याचं काम आहे.
नाही, हे
पैसे भरायला तर काय करा? आम्ही कोणापुढे हात हे करा, सांगा तुम्ही.
तुम्हाला तकलीफ काय हे सांगा.
तकलीफ नाही, आम्हाला ढोर विकायचं आहे ना, आमच्या घरी माणसं बिमार आहे. ते बजरंग दलवाले पकडून राहिले.
तुमचं नाव सांगा.
नांदुरा, नांदुरा.
नाव?
नाव काय?
विश्वनाथ काशीराम जावकर, नांदुरा. हा बजरंग दलवाले पकडतात भाऊ. हा, गाड्या धरतात.
घेऊन आलेला आठवडी बाजारात कोणी घ्यायला तयार नाही आहे.
काय त्याचं कारण काय?
30,000त, 40,000त मागून राहिले.
त्याचं कारण काय?
बजरंग दलाल जबरदस्ती पकडून आले
हे असे बजरंग दलवाले कुठे काही पकडून राहिले, कोणालाही त्रास चालू आहे.
हा बा, तुम्ही सांगा, तुमचं काय आहे? हा हा, थोडं जोडून सांगा जरा. हा.
म्हशी विकल्या नाही जाऊन राहिल्या.
हा, काय मुद्दल?
कोणी घेत नाही बाजारात.
शेतीले लायाले पैसा नाही, कोणी घ्यायला तयार नाही जनावर.
हा.
म्हणून बाजारले हिंडून राहिलो, कोणी घ्यायला तयार नाही, कोणी घ्यायला तयार नाही. आम्ही पैशाला काय करा?
आणले वावराची किस्तेकारी थांबेला, आमच्या ढोरं इकल्या नाही जाऊन राहिले, व्यापारी घेऊन नाही राहिला.
हा.
नाही, आम्ही ना करा काय की आत्महत्या करा. बजरंग दलवाले ढोरं अडून राहिले आमचे. मग आम्ही किसान चोर आहो काय? चोर असते तर बजरंग दलवाले ना आमचा पुरा करा सीधा, आमच्या ढोराचा बी करा आणि आमचाही पुरा करा. दोन पैसे दारू पेता, रोडवर रांगडं करता, ते आम्हाला पसंत नाही.
हा, एकदम राईट.
आणि आम्ही कधी हात उचलला तर म्हणतात की हे माजले.
खरी आहे, खरी आहे.
म्हणजे आमच्यावर असा अन्याय चालू आहे, आमच्यावर एवढा अन्याय चालू आहे, याचा विचार काय करा आम्ही ना? आणि बजरंग दलाला पुरा करायचं, पुरा करतील तर आम्ही आत्महत्या बी करायला तयार आहोत की आमची भरपाई घ्या आमच्या लेकराची, बायकाची, सगळ्याची.
बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
आणि हे खामगाव बाजारमध्ये हर असाच होऊन राहिला, रस्त्याला गाडी उडून राहिले, पोलीस स्टेशन मध्ये जमा करून राहिले.
गाड्या रोखून राहिले बजरंग.
एक तर आम्हाला कामं द्या तुम्ही. बजरंग दलाला घरा साफ करायची ते बी करायला तयार आहोत आम्ही, पण आमचा पोट उपाशी नाही ठेवत आम्ही.
बरोबर आहे.